आज आपण आलो आहोत दादर येथील राजगृह या ठिकाणी, ज्या ठिकाणी महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar हे राहत होते, ज्या ठिकाणी माता रमाई राहत होती, त्यांच्या निवासस्थानी आपण आलो आहोत. आणि 6 डिसेंबरच्या अनुषंगाने अनेक Bhim Anuyayi याही ठिकाणी मानवंदना किंवा दर्शन घेण्यासाठी तसेच बाबासाहेबांचं ऐतिहासिक हा ठेवलेला जे काही वस्तू आहेत त्याही बघण्यासाठी येत असतात. आपल्यासोबत आहेत या संपूर्ण राजगृहाचे व्यवस्थापक आदरणीय उमेश कसबे सर, ज्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सर, आपलं आपली न्यूजमध्ये सहर्ष स्वागत आहे. सविनय जय भीम.
आपले जय भीम, स्वागत आहे.
सर, राजगृह म्हटल्यानंतर आस्थेचा विषय प्रत्येकाच्या मनामध्ये, राजगृह नाव घेतलं तरी अंगाला शहारे येतात, कारण की ज्या ठिकाणी महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar तसेच माता रमाई ज्यांचं निवासस्थान आहे, ज्या व्यक्तीने या समाजासाठी घडवलं आणि पुस्तकासाठी घर बांधलेलं हे जगातील एकमेव असं घर आणि त्याची देखभाल तुम्ही करत आहात. सर्वप्रथम तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
हेच मोठं माझं भाग्य समजतोय की भाग्य म्हणण्यापेक्षा माझं कर्तव्य समजतोय की मला इथे वेळ देता येतोय म्हणून. कारण ज्या माणसाने समस्त भारतातीलच नव्हे तर जगातील लोकांना एक इक्वेलिटी शिकवली, भारतात लोकांना शिकवलीच पण जगातील लोकांना एक माणुसकी शिकवली, त्या माणसाच्या घरी मला सेवा द्यायची वेळ भेटते, हीच खूप मोठी गोष्ट आहे. त्याबद्दल मी स्वतःला ऋणी समजतोय.
Okay sir. Sir, आपलं इथलं नियोजन कसं आहे? म्हणजे जर समजा काही अनुयायी या ठिकाणी जर मानवंदना किंवा दर्शनासाठी बघण्यासाठी येत असतात तर शेड्यूल कसं आहे?
शेड्यूल सकाळ आपलं म्युझियम उघडणार, तसं रेग्युलर आपलं 10ला उघडतं आणि 6ला बंद व्हायचं, पण हे 2 दिवस आपलं रेग्युलर असेल. सकाळी 8ला उघडून जाईल 5 तारखेला, मग हे रात्री 2 वाजेपर्यंत, 1-2 वाजेपर्यंत चालू राहील. सकाळी परत मॉर्निंगला 6 तारखेला सकाळी 5:30 6ला उघडून जातं आणि मग कंटिन्यू रात्रभर चालू राहतं, जेणेकरून हे जो पण आपली पब्लिक कमी होत नाही इथून तोपर्यंत. आणि एक लाखोची भीड असते, हे पूर्णपणे मॅनेज एक Samata Sainik Dal स्वयंसेवकच्या माध्यमातून आपण सगळं कव्हर करतो ते सर्व.
सर, या ठिकाणी राजगृहामध्ये आता सध्या बाबासाहेबांच्या अशा कोणत्या कोणत्या ऐतिहासिक वारसाच्या ठेवा अशा वस्तू आहेत?
जे बाबासाहेबांनी वापरले चष्मा असेल, काठी असतील, नेमप्लेट्स आहेत, बुक्स आहेत, जे पुस्तक वाचून बाबासाहेब हे जग पूर्ण बदल घडवला ज्या पुस्तकाला वाचून, ते सगळे पुस्तक इथे वगैरे ठेवलेले आहेत. त्याचबरोबर ह्या प्रत्येक वस्तूमध्ये जिथे बाबासाहेब वावरले ती प्रत्येक वस्तू ॲज it is जसंच तशी आहे. त्यामुळे आपण ह्या गाडी आपल्या माझ्या मागे जो गेट दिसतोय, गेट होई त्याच वेळेच आहे. त्यामुळे ह्या वस्तूला जिथे स्पर्श केला तिथे बाबासाहेब आहेत. त्यामुळे ह्याला काहीच विषयाला तोडत नाही. म्हणजे तुम्ही राजगृहात आला म्हणजे जगातल्या सगळ्यात इम्पॉर्टंट जागेमध्ये आलात असं माझं मत आहे.
सर, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्याच भूमीवरती बाबासाहेबांचे पाय लागले होते आणि या ठिकाणी बाबासाहेबांचं अस्तित्व म्हणजे ते राहिलेले आहेत. मग ज्यावेळेस एखादा अनुयायी आल्यानंतर त्याच्या डोळ्यातून पाणी येतं त्यावेळेस आपण सुद्धा भावूक होतात, असं कधी प्रसंग झालाय का?
हो, असं खूप वेळ झालेलं आहे आणि होत राहतं हे. असं आता मी अरिव्यू म्हणून एक पॉप सिंगर आहे जे साऊथ इंडियन आहेत, ते जे आले ना एवढे भाऊक होतात, खूप मोठे स्टार आहेत. तुम्ही ही साऊथमध्ये ते पिक्चरमध्ये वगैरे गाणे गातात, तो म्हणजे विजयस वगैरे यांच्याबरोबर गाणे गायले आणि ते इथे आले ना तर एक एक तास बसून राहतात, एवढं भाऊक होऊन जातात ना ते एकदम म्हणजे लहान बाळासारखं होतात. आणि अशी मग पब्लिक जी आहे आपली गावाखेड्यातली आलेली पब्लिक, त्यांना बाबासाहेब अस्थि जर बघितल्या की लगेच रडायला होतं त्यांना. असे खूप प्रकारचं आहे त्यामध्ये सिस्टम त्यात.
तसेच सर, आपल्या राजगृहामध्ये पहिल्या मजल्यावरती बाबासाहेबांची परिवार सुद्धा या ठिकाणी आहे, माईसाहेब स्वतः या ठिकाणी राहत असतात. सर, त्याबद्दल कसं आहे?
पूर्ण परिवार इथेच राहिला आहे. बाबासाहेब नंतर त्यांचे भैयासाहेब, भैयासाहेबांचे पूर्ण मातारामा मीराताईजी आंबेडकर आहेत, मीराताईंचे 3 पुत्र भीम यश बाळासाहेब, आनंदरावसाहेब, भीमरावसाहेब, त्याचबरोबर रमाताई आहेत. हे सर्व जॉईंट परिवार आजही इथे राहत आहेत. एक किचन एक डायनिंग टेबल सहित राहतात इथे.
सर, शेवटचा प्रश्न की एवढ्या अनुयायांना, लाखो अनुयायांना कसं काय तुम्ही सिस्टम म्हणजे हँडल करत असतात? कारण की सर्वांना देखरेख, त्या इम्पॉर्टंट वस्तू, मग त्याला कोणी इजा पोचू नये आणि काही माथे फिरून सुद्धा आपल्या राजगृहावरती अटॅक केला होता आणि तेव्हापासून आपण थोडं त्याच्यावरती प्रिकॉशन सुद्धा घेतलेलं आहे. तर असा प्रकार होऊ नये म्हणून पोलीस बंदोबस्त सुद्धा असतं, पण आपल्याला आपण सुद्धा एक सैनिक असल्यामुळे किती मोठं चॅलेंज असेल या ठिकाणी?
चॅलेंज म्हणजे आपण डोळ्यात तेल टाकून बसतो, कोण आला त्याची ॲक्टिव्हिटी चेक करतो, कसा दिसतोय, काय दिसतोय, काय करतोय, म्हणजे त्याच्या हावभावाने लक्ष येतं माणूस कोणत्या अँगलने. भावनिक असलेला माणूस वेगळा असतो आणि जो वेगळा नजरेने आलेला भावनिक वेगळा असतो. आता थोडा वेळापूर्वी एक गरजूला टाईप माणूस इथून गेला तर आपलं लक्ष होतं तो कोण आहे, लगेच पोलिसाला कॉल केला आणि त्याला तिकडून जमा केला. म्हणजे आपला माणूस वेगळा आणि दुसरे माणसं जे मध्ये घुसखोरी करतायत ते पण लक्ष येतात. पण शक्यतो राजगृहाकडे तसे माणसं कमी येतात, जे येतात ते अति भावनिक असतात आणि भावनिक असतात. त्याच्या पलीकडे असतो तो एकच माथेफिरू भेटला होता, बाकी मला वाटतं सगळे भावनेच्या जोरावर बिचारे चालतात त्यामध्ये.
धन्यवाद सर, आपण मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद सर, धन्यवाद.
तर अशा पद्धतीने बाबासाहेबांचं राजगृहाचं व्यवस्थापन असेल किंवा इव्हन यातला ऐतिहासिक ठेवा ज्या वस्तू आहेत त्या कशा पद्धतीने हँडल केल्या जातात किंवा इथे असलेला अनुयायी कशा पद्धतीने त्यांना या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी उपाययोजना केली जातात त्याबद्दल आपण हा सविस्तर आढावा घेतलेला आहे.
नमो बुद्धाय, जय भीम. महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त Dadar Chaityabhoomi येथे या देशातील Bhim Anuyayi अभिवादन करण्यासाठी येत असतात. आता आपण आहोत राजगृहला. या ठिकाणी राजगृह बघू शकता, बाबासाहेबांचं निवासस्थान, ज्या ठिकाणी बाबासाहेब राहत होते. तरी या ठिकाणी काही आपल्यासोबत Bhim Anuyayi आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. आजी, तुमचं नाव काय?
माझं नाव मुद्रकाबाई उमरे, गडचांदूर.
कुठून आलेला आहात तुम्ही?
आम्ही चंद्रपूर जिल्हा, तहसील कोरपणा.
ओके, इकडे काय येतात तुम्ही?
हे बाबासाहेबाच्या 6 डिसेंबरसाठी येतो आम्ही बॉम्बे ते. नाही तर आम्हाला कोण आणत होतं, कोण विचारत होतं? आम्ही काल येत होतो एवढ्या दूर. दरवर्षी येतो बा आम्ही एवढ्या दुरून.
आजी, तू कुठून आलेली आहे?
चंद्रपूर जिल्हा, गडचांदूर, मानीगड, LNT factory, Manigad factory, तितक्या दुरून आलो आम्ही. बाबासाहेबाच्या फुलं टाकासाठी आलो, समितीसाठी, त्यांच्या जीवनासाठी आलो आम्ही तितक्या दुरून.
6 डिसेंबर 1956 रोजी बाबासाहेब आपल्याला सोडून गेले. अजून सुद्धा आता हे 69वा Mahaparinirvan Din आहे, काय वाटत असेल मनामध्ये?
आम्ही दर
मनामध्ये बहुत चिंता वाटते, तो राहिलं तर किती झालं असतं जगामध्ये. आज गाय गरीब आले, मोद्या का करताय आम्हाला, का करताय आम्हाला मोद्या? आज बाबासाहेब राहिलं असतं तर आम्हाला किती आनंद वाटलं असतं गरीब लोकाले. आम्ही गरीब आहो बेटा, वावर नाही, शेत नाही, मजुरी करून वाचणार, तरी पण 2-2 रुपये जमा करून 6 डिसेंबरला तर तयार होतो दरवर्षी.
दरवर्षी.
17 वर्ष झाले. एक वर्षी दिल्लीला गेलो, मुकुंदा खैरा होता तेव्हा. बाबासाहेबाचं ते दिल्लीला पाहिलं ना, असं धारा लागते बाबासाहेबाले.
आता तुम्ही 6 डिसेंबरला या ठिकाणी अभिवादन करून पुन्हा आपल्या गावी.
आपल्या गावी बेटा, आपल्या गावी त्यांचं झालं, फुलं झालं, जय भीम केलं,
काल बसलो आज पोचलो आम्ही. काल बसलो आज पोचलो, आता अजून 2 दिवस थांबतो ना मग निघतो 6 डिसेंबर करून.
निघतो.
काय वाटतं, तुम्ही मोलमजुरी करून या ठिकाणी येत असाल?
मोलमजुरी करून अंधारातून आपल्याला बाबासाहेबांनी प्रकाशामध्ये आणलं. आज आपल्याला जगण्याचं नव्हतं, आम्ही भोगलेले आहे ते यातना. दुरून खाल्लं, दुरून पाणी घेतलं आणि आमचे मडकेच सुद्धा फोडले होते त्या काळामध्ये. मी 1984 पासून इथं बाबासाहेबाला नस्तमस्त करण्यासाठी 7 डिसेंबरला परीपरी 1-2 वर्ष बाद झाले असेल तरी पण मी परीपरी येऊन राहिलो इथं.
आम्ही येतोच पण आम्हाला नाही गमत.
काही बी असेल, बॉम्बस्फोट झाला असेल, काही झालं असेल, पण आम्ही येणं नाही सोडून राहिलो इथं. बाबासाहेबाचे हे देण आहे. बाबासाहेबांना आमच्या मुलाला घडवून राहिले, सगळं सगळं होऊन राहिलं. मग अजून काय पाहिजे आम्हाला?
शिक्षण भेटत आहे.
आम्हाला कोणतंच नको पाहिजे. बाबासाहेबाचे एक ज्ञान घेऊन इथून जायचं, बाबासाहेबाचं दर्शन घ्यायचं, बाबासाहेबाचे भांडे कुंडे पाहतात डोळ्यातून पाणी पडते. त्या काळच्या आज भाऊने जे काही समजून सांगितलं इतकं चांगलं वाटलं का डोळ्यातून पाणी पडून राहिलं त्या पाहिजे त्यामध्ये.
धन्यवाद हो, आम्हाला बहुत साजरा वर्षात.
हा, तर हे रडणं हे खुशीचं रडणं झालं आहे. बाबासाहेब त्या काळापासून या काळात जर आलं असते तर भारत बौद्धमय केल्याशिवाय सोडले नसते. आज आपले लोक याचे पाय ओढवतात, त्याचे पाय ओढवतात ना आपले तिजोरी भरून राहिले. पण बाबासाहेबाचं काम तसं नव्हतं. गोर गरीब लोकांना सोबत घेऊन त्यांनी चारला, त्यांच्या आता आपण शिरेल हे ते पाहतो का बाबासाहेब आपल्या हातानं भरून राहिला त्या मुलाला, दुसऱ्यांना सारलं तर बाबासाहेब आपला खाची टिफिन दिली तर तो माणूस आणि आजच्या माणसामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तर मग तेच आपण हृदयामध्ये साठवून तर बाबासाहेबाला नस्तमस्त करण्यासाठी आम्ही इथे येतो. धन्यवाद.
म्हणजे या पद्धतीने अनेक देशातील अनुयायी बाबासाहेबांना मानवंदना देण्यासाठी Chaityabhoomi या ठिकाणी येत असतात. आज आपण आलो आहोत भारतीय बौद्ध महासभा केंद्रीय कार्यालयामध्ये, कारण की विश्वरत्न महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त संपूर्ण व्यवस्थाची पाहणी जी असते ती मात्र Samata Sainik Dal करत असते. परंतु Samata Sainik Dal हा ताठ मानेने अभिमानाने त्या ठिकाणी अहोरात्र मेहनत करून मात्र आपल्या अनुयायांची सेवा करत असतात. आपण आज आलो आहोत राष्ट्रीय त्यांच्या कार्यालयामध्ये आणि आपल्यासोबत आहेत या ट्रस्टीचे माननीय भंडारे सर, जे पूर्ण या ठिकाणी नियोजन पाहतात. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. जय भीम सर, आपली न्यूजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे.
जय भीम.
सर, महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जे Samata Sainik Dal पूर्ण व्यवस्था पाहत आहे त्याचं नियोजन सर कसं आहे यावर्षी?
आधुनिक भारताचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर Babasaheb Ambedkar यांनी संविधान लिहून भारतातील सगळ्या गोरगरिबांनी सर्वांना समानतेचा अधिकार दिला. त्या बाबासाहेब आंबेडकरांचा 69वा Mahaparinirvan Din, त्यानिमित्तानं त्यांनी स्थापन केलेली the Buddhist Society of India ही तमाम भारतातील बौद्धांची नेतृत्व मातृसंस्था आहे. त्याचबरोबर त्यांनी स्थापन केलेलं Samata Sainik Dal, हे दोन्ही संस्था आदरणीय बाबासाहेबांच्या नंतर भैयासाहेब आंबेडकर यांनी त्याचं 1977 पर्यंत नेतृत्व केलं. त्याच्यानंतर आदरणीय महापुरुष मीराताई आंबेडकर यांनी 2014पर्यंत त्यांनी नेतृत्व केलं, अध्यक्षपद भूषवलं. आणि त्याच्यानंतर आता हे सर्व प्रक्रिया आहे ते बाबासाहेब आंबेडकरचे नातू डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे पाहत आहोत. यावर्षी काही महत्त्वाचे बदल आम्ही या व्यवस्थेमध्ये केलेले आहेत की एकंदरीत पूर्वी आमचे 13 विभाग असायचे व्यवस्थेचे, Chaityabhoomi ते चैत्यभूमीचा परिसर वरळीपर्यंतचा, त्याचबरोबर शिवाजी पार्क आणि मग याच्या अंतर्गत जे Shivaji Park police station, Dadar police station आणि माटुंगा पोलीस स्टेशन यांच्या ह्या 3 पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ही सगळी व्यवस्था असते आणि पूर्ण महापालिका असते. तर ह्या व्यवस्थेमध्ये आम्ही आता 18 विभाग केलेले आहेत आणि ह्या विभागाच्या माध्यमातून आज 3,000 समता सैनिक दलाचे सैनिक आणि 500 अधिकारी असं समता सैनिक दलाचं टीम आम्ही तैनात केलेली आहे. त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभेचे केंद्रीय कार्यालयाच्या पदाधिकाऱ्यापासून ते जिल्हा लेवलच्या, म्हणजे आजूबाजूच्या जर विचार केला तर तुम्ही मुंबई प्रदेश, ठाणा, नवी मुंबई, पालघर आणि रायगड हे जवळचे 4 जिल्हे आहेत, त्यांचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आणि महाराष्ट्रातील या भागात म्हणजे या चारही जिल्ह्यामध्ये राहणारे पदाधिकारी कार्यकर्ते यांची सगळी व्यवस्था ते 3,000 कार्यकर्त्यांची फौज आम्ही या ठिकाणी उभा केलेली आहे. याच्यासाठी जर आपण विचार केला तर साधारणतः स्वयंसेवकसुद्धा याच्यामध्ये अंतर्भूत आहेत, 2,500 व्यवस्थापक आहेत. तर ही जी यंत्रणा आहे ही यंत्रणा डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही करत असतो. 12-12 तास ह्या ड्युट्या आहेत. जनरली बघितलं आपण 8-8 तासाचे, परंतु या केवळ बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणाच्या निमित्तानं 12-12 तास ड्युट्या केलेल्या आहेत. आज ही जी व्यवस्था करत असताना येणारा जो काय अनुयायी आहे, बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येणारा जो आहे, त्यांची जास्तीत जास्त सेवा व्हावी, त्यांची जास्तीत जास्त सुविधा व्हावी या दृष्टिकोनातून Samata Sainik Dal भारतीय बौद्ध महासभा काम करते. आणि Chaityabhoomi ट्रस्ट, चैत्यभूमीचे जे ट्रस्टी आहे ती भारतीय बौद्ध महासभा आहे आणि ते बाबासाहेब आंबेडकरांचे नातू डॉक्टर भीमराव आंबेडकर आहे. त्यामुळे ती महापालिका, पोलीस प्रशासन, BST या सगळ्या जे सरकार याच्या प्रतिनिधीच्या निमित्ताने सगळं समन्वयानं आम्ही काम करत असतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की याच्यामध्ये ज्या महिला आहेत, कार्यकर्त्या, पदाधिकारी, सैनिक, त्यांच्या ड्युट्या फक्त दिवसाच्या आहेत, त्यांना रात्रीच्या ड्युट्या देण्यात आलेल्या नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ह्या ड्युट्याबद्दल कुणालाही पगार दिला जात नाही किंवा मानधन दिलं जात नाही. स्वतःच्या खर्चानं, स्वतःच्या भोजन जर मिळालं नाही तर स्वतःच्या पैशानं भोजन घेणं आहे. भोजनाची व्यवस्था जर झाली तर आमच्या प्रतिनिधीकडून का पदाधिकाऱ्याकडून किंवा समाजातल्या काही संघटनांच्याकडून झाली तर ती चांगली आहे, जर नाही झाली तर वैयक्तिकरित्या करायचे. आणि ह्या ड्युट्या आमच्या 4, 5, 6 आणि 7, कारण येणार आता रविवार असल्यामुळे 7पर्यंत अशा 4 तास 4 दिवसाच्या ड्युट्या लावलेल्या आहेत आम्ही. आणि आम्ही आता अजून एक विशेष केलेलं आहे की या महापरिनिर्वाणासाठी हे जे सेवा करणारी मंडळी आहेत, जे ड्युट्या बजावणारी आमची कार्यकर्ते पदाधिकारी मंडळी आहेत, यांनी कुठल्याही प्रकारचं ज्यांना जे सेवेत ज्यांचा विभाग दिला आहे तिथूनच सेवा करायची, तिथूनच सेवा करणं मग तेच बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन आहे की त्यांनी चैत्यभूमीमध्ये येऊन प्रत्यक्षात अभिवादन करण्याची गरज नाही, कारण कार्यकर्ते पदाधिकारी हे नियमित लोकं असतात. त्यामुळं बाहेरून येणारी जनता आहे, म्हणजे जनता बाबासाहेब प्रेम करणारी माणसं, समाजाची प्रेम करणारी माणसं, ही सगळी जी यंत्रणा आहे ती यंत्रणा त्यांच्यासाठी आम्ही सगळेजण काम करतोय. आणि माझा असं दावा आहे, माझं असं म्हणणं आहे की या ठिकाणी या पोलीस प्रशासनावर किंवा बाकीच्या गोष्टीवर सेवेचा कुठलाही त्रास होतो आहे, लाईनची सगळी व्यवस्था आम्ही बघतो. चैत्यभूमीपासून ते वरळीपर्यंत लाईन जात असते आणि लोकांना 4-4, 5-5 तास तिष्ठत राहावं लागतं, ते कमीत कमी कसं करता येईल आणि जास्तीत जास्त लोकांना कसं अभिवादन करता येईल या दृष्टिकोनातून आम्ही हा प्रयत्न भीमराव आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही करत आहोत. माझ्याबरोबर आत्ता संस्थेचे राष्ट्रीय सचिव BH Gaikwad गुरुजी आहेत, ते जी ज्यांच्याकडे आता ती ड्युटी जो ड्युटी विभाग आहे आमचा सेनापती बापट पुतळ्याजवळ, जिथून कंट्रोल होणार ती सगळी व्यवस्था आता आजच्या संध्याकाळपासून, तर ते त्याचे इन्चार्ज आहेत. दुसरे आमच्याकडे इन्चार्ज आहेत ॲडव्होकेट डॉक्टर SS Wankhede साहेब, ते राष्ट्रीय सचिव आणि केंद्रीय प्रशासन विभागाचे प्रमुख आहेत, ते पण या व्यवस्थेचे प्रमुख आहेत. त्याचबरोबर संस्थेचे राष्ट्रीय कोषाध्यक्ष CV Teltumbde आता आज ऑफिसमध्ये आहेत. केंद्रीय कार्यालयाचे जे काय सचिव आहेत ते अशोक केदारेजी आहेत आणि इतर सर्व पदाधिकारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि ह्या सगळ्या आता आम्ही त्याच्यात आजपासूनच इकडं ड्युटीला सुरू आणि निवास म्हणजे बाबा इथं 4 दिवस राहायचं आहे असं व्यवस्था करूनच आलो. आणि बाहेरची येणारी जी काही पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांनासुद्धा व्यवस्था देण्यात आलेली आहे. आणि ही जी व्यवस्था जी आहे आणि आमच्या भारतीय बौद्ध महासभेच्या आणि समता दलाचे प्रतिनिधी म्हणून जे प्रशासनाबरोबर चर्चा करणं, बोलणं म्हणून आज ते काय काय चर्चा आणि काय व्यवस्था याच्यासाठी सुद्धा आज आमचे जे भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सचिव आहेत, जे भिकाजी कांबळे आहेत, त्यांच्याकडे ते इन्चार्ज आहे की बाबा बैठकांना जाणं आणि ते अशी ती टीम बनवलेली आहे, ते पण आता माझ्याबरोबर उपस्थित आहेत. आणि ही व्यवस्था कशी चांगली होईल आणि सुविधा कशी होईल, ही सुविधा करण्याच्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे. जनतेला कसं कमीत कमी वेळेमध्ये बाबासाहेबांना अभिवादन करता येईल या दृष्टीनं आम्ही व्यवस्था सगळेजण करत असतो. आणि या व्यवस्थेला सगळ्यांनी खरं अर्थानं हातभार लावा. मग भोजनाची व्यवस्था असेल किंवा अजून या निमित्त तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी एक आवाहन करू इच्छितो, जे काय लोकप्रतिनिधी म्हणून जे काही येतात आणि आपण VIP म्हणतात किंवा अमुक म्हणतात, तर त्याच्यावर थोडीशी मर्यादा म्हणजे त्यांच्याबरोबर येणारी माणसं असते ती संख्या कमी करावी असं भीमराव आंबेडकर साहेबांना आम्ही सगळ्यांनी ठरवलं, बाबा कमीत कमी प्रतिनिधी त्याच्यावर असावे. झुंबडचे झुंबड केले तर ते तुम्ही जा आणि मुंबई आहे त्यामुळे जागा कमी राहते, त्यामुळे तिथं शक्य नाही होत. तर ते माझी आग्रहाची विनंती सर्व नेते मंडळी आणि सर्व संघटना पदाधिकाऱ्यांना माझी विनंती राहील आणि भीमराव आंबेडकरांच्या वतीने मी विनंती राहील की आपण जे प्रतिनिधी आहेत ते कमीत कमी प्रतिनिधी कसे येतील आणि जनतेला त्याचा सुविधा कशी होईल आणि त्यांना कोणत्याही प्रकारचं अडचण होणार नाही असं आपण करावं आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करावं अशी माझी आग्रहाची विनंती आहे. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
तसेच हे आपल्यासोबत होते SK Bhandare sir, ज्यांनी अत्यंत व्यवस्थित पद्धतीने आपल्याला मांडणी आणीनुसार पुढचं कसं काय नियोजन असेल त्याचं सांगितलेलं आहे.